उजनी आणि वीर धरणामधून पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून सोडलेलं पाणी पंढरपूरमध्ये आल्यानंतर पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती आणि पूरस्थितीमुळं अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्याच पद्धतीनं या पुराचं पाणी आल्यामुळं पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील जे काय गोपाळपूरचा पूल होता तो पूलसुद्धा त्या ठिकाणी बुडाला होता. चाळीस हजार क्युसेक्स विसर्ग आल्यानंतर पंढरपूर तालुक्यातील जे काही बंधारे आहेत बंधारे त्या ठिकाणी बुडायला सुरुवात होती. मात्र पंढरपूरमध्ये जवळपास एक लाख नव्वद हजार क्युसेक्सचा विसर्ग आला होता आणि तो विसर्ग आल्यामुळं पंढरपूरचं पाणी भीमा नदीचं पाणी पंढरपूरच्या सकल भागामध्ये शिरलं होतं आणि त्याचा परिणाम म्हणून ओढ्याच्या मार्गे आलेलं पाणी पंढरपूरच्या गोपाळपूर येथील असणाऱ्या मोठ्या पुलावरती आलं होतं आणि त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा ही वाहतूक बंद झाली होती. आत्ता ते पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे आणि पंढरपूरचा असणारा जो गोपाळपूर येथील नवीन पूल आहे तो पूल आत्ता आज सकाळी वाहतुकीसाठी खुला झाला आहे. परवा दिवशी म्हणजे एकवीस ऑगस्ट रोजी जुना जुन्या पुलावरती हे पाणी यायला सुरुवात झाली होती आणि रात्री पुन्हा पाण्याचा विसर्ग वाढल्यानंतर पाण्याची आवक वाढली आणि भीमेचं पात पाणी पातळी वाढल्यामुळं गोपाळपूरच्या नवीन पुलावरती रात्री पाण्याला सुरुवात झाली आणि काल बावीस ऑगस्टपासून या पुलावरची जी वाहतूक आहे ती वाहतूक बंद करण्यात आली होती. पुलावरती जवळपास अडीच ते तीन फूट पाणी होतं, त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा मार्गावरची वाहतूक खोळंबली होती. त्यांना टाकळी बायपास हा पर्याय मार्ग होता. मात्र पंढरपूरच्या पूर्व भागातील जे शेतकरी होते त्यांची मात्र मोठी गैरसोय झाली. स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला येणाऱ्या मुलांची सुद्धा मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती, कारण पंढरपूरच्या पूर्व भागातून रांजणी असेल, चळे, ओझेवाडी, मुंडेवाडी या भागातून येणाऱ्या लोकांना पंढरपूरमध्ये येत असताना अडचणीत होती. मात्र तिथूनच असणाऱ्या गोपाळकृष्णाच्या मंदिराच्या पाठीमागून विवेकवर्धिनीच्या I T I कॉलेजमार्गे या असा प्रवास हा इथल्या प्रवाशांना नागरिकांना करावा लागत होता. मात्र आज सकाळपासून गोपाळपूर जो पूल आहे तो पूल वाहतुकीसाठी खुला झाला आहे. त्यामुळे ही खरं तर पंढरपूरच्या पूर्व भागातील नागरिकांसाठी खूप मोठी दिलासादायक बातमी असणार आहे. उजनी आणि वीरचा विसर्ग आहे तो विसर्ग आता कमी करण्यात आला आहे. दौंडची आवक कमी झाली आहे, त्यामुळे आता हे पाणी ओसरायला सुरुवात होईल. उजनी आणि वीरचे जे काही अपडेट आहेत ते अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमचं परिवर्तन चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.